पोरांनो, हा आपला सुंदरसा प्यारासा इंडिया आहे. इंडियाचा मॅप आहे. ठीक आहे. तर तुम्हाला माहिती आहे, आपला भारत या पृथ्वीवरील जे काही देश आहेत, या पृथ्वीवर संयुक्त राष्ट्र संघटनेने मान्यता दिलेले एकशे त्र्याण्णव देश आहेत. या त्र्या एकशे त्र्याण्णव देशामध्ये एरियाच्या दृष्टीने जर विचार केला तर आपल्या देशाचा जगामध्ये सातवा क्रमांक लागतो. म्हणजे सातवा एरियामध्ये सर्वात जास्त एरिया, क्षेत्रफळ किंवा क्षेत्र म्हणजे जमीन किंवा किंवा जमीन, पाणी जे काय आहे ते सर्वात जास्त मोठे असणारे जे देश आहेत त्याच्यामध्ये रशिया एक नंबरला आहे. रशियाचा जो एरिया आहे तो सर्वात जास्त आहे. त्यानंतर आहे पोरांनो कॅनडा, त्यानंतर आहे चीन, चायना किंवा चीन, त्यानंतर आहे यू एस ए म्हणजेच United State America, United State of America.
चायना इथं वरती दिसतोय ना, किती मोठा आहे तो.
त्यानंतर आहे पोरांनो ब्राझील, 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 ब्राझील. ठीक आहे. त्यानंतर आहे ऑस्ट्रेलिया. ऑस्ट्रेलियाच्या नंतर आपला प्यारासा इंडिया, इंडियाचा क्रमांक लागतो.
भारत. ऑस्ट्रेलिया छोटा आहे ना.
तर असे जे काही सहा देश आहेत एरियाच्या बाबत आपल्या देशाच्या अगोदर आणि त्याच्यानंतर मग एरियामध्ये आपल्या देशाचा क्रमांक लागतो. जर पीपल किंवा पॉप्युलेशनच्या बाबत जर विचार केला किंवा लोकांच्या त्या देशामध्ये किती लोकं राहतात याचा जर विचार केला तर आपल्या इंडियाचा क्रमांक पहिला लागतो. सर्वात जास्त वर्ल्डमध्ये पॉप्युलेशन कोणत्या देशाचं आहे? आपल्या इंडियाचं आहे. असा हा इंडिया, अशा ह्या इंडियाचं जर आपण बघितलं पोरांनो तर हे असं जे अंतर आहे ना, असं म्हणजे गुजरातपासून जर तुम्ही मोजत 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 गेलात ना अरुणाचल प्रदेशपर्यंत, तर हे असं अंतर आहे two thousand nine hundred ninety three kilometre. किती आहे? Two thousand nine hundred ninety three kilometre अशी त्याची लांबी आहे किंवा त्याची लेंथ अशी आहे. आणि जर तुम्हाला वाटलं की जम्मू काश्मीरचे या टोकापासून जर म्हटलं, <clears throat> ठीक आहे, या टोकापासून जर तुम्ही विचार केला असा असं जर जर असं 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 जर आले इथपर्यंत, ते इथपर्यंत जर आले हां, तर मात्र पोरांनो हे अंतर तुम्हाला कमी आहे का जास्त वाटते रे?
जास्त.
हे जास्त आहे. किती जास्त आहे माहिती आहे? तर हे अंतर आहे three thousand two hundred fourteen kilometre आहे.
कळलं का? हे असं जर अंतर म्हटलं तर three thousand two hundred fourteen kilometre इतकं लांब आहे. म्हणजे east to west, east to west, east east to west जसं अंतर जर बघितलं आपण तर ते अंतर कमी आहे. North to side south, north to south याबाबत जर विचार केला तर, बरोबर की नाही? नॉर्थ टू टू साऊथ हे जे अंतर आहे ते अंतर जास्त आहे. आणि पोरांनो, हे हा जो इंडिया आहे आपला, या इंडियामध्ये हे सर्व जे आपल्याला स्टेट दिसतात, हे स्टेट किती आहे तुम्हाला माहिती आहेत?
Twenty eight.
Twenty eight state आहेत आणि Eight continent आहेत.
Twenty eight.
सॉरी, काय ते एट युनियन टेरिटरीज आहेत. ठीक आहे, किती आहेत युनियन टेरिटरीज? एट आहेत, एट आणि ट्वेंटी एट स्टेट आहेत. या ट्वेंटी एट स्टेटमध्ये सर्वात मोठं स्टेट कुठलं असेल तर ते आहे राजस्थान. आणि त्याच्यानंतरचं दोन नंबरचं State आहे मध्य प्रदेश आणि तीन नंबरचं स्टेट आहे आपला प्रिय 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 लवली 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 महाराष्ट्र.
Madhya Pradesh. Maharashtra.
त्याच्यानंतर मग उत्तर प्रदेश आहे, ठीक आहे, बाकीचे आहेत पश्चिम बंगाल वगैरे. तर असे तीन म्हणजे आपला आपल्या या भारतामध्ये सर्वात मोठं स्टेट याच्यामध्ये एरियाच्या बाबत राजस्थान आहे आणि पॉप्युलेशनच्या बाबत जर विचार केला तर आहे उत्तर प्रदेश आणि दोन नंबरला आपला महाराष्ट्र. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं आपला हा भारत आहे. आणि या भारताला जगामध्ये जे काही पाच ओशियन आहेत, पाच ओशियन आहेत जगामध्ये. किती ओशियन आहेत मोठे? फाईव्ह. तर त्या फाईव्हपैकी एक मोठा ओशियन आहे, त्याला म्हणतात, काय म्हणतात त्याला? इंडस. इंडस म्हणजे आपल्या इंडियाच्या नावावरून पडलेलं जे काही ओशियन आहे इंडस किंवा हिंदी महासागर, ते हिंदी महासागर आपल्या इंडियाच्या या साऊथच्या भागात आहे, साऊथच्या भागात आहे की नाही? हे सगळं ब्ल्यूमध्ये जे दिसतंय ना, तर ते आहे पोरांनो, काय आहे ते? हिंदी महासागर किंवा इंडस ओशियन आहे. पोरांनो, या इंडस ओशियनचेच दोन भाग आहेत. इकडचा भाग जो आहे त्याला म्हणतात अरबी समुद्र आणि इकडचा जो भाग आहे त्याला म्हणतात बे ऑफ बेंगाल, बंगालचा उपसागर म्हणतात. काय म्हणतात? बंगालचा उपसागर जो आहे तो याच्या या राईट साईडला आहे आणि ह्या लेफ्ट साईडला जो आहे त्याला म्हणतात अरबी समुद्र, Arabian C, Arabian C किंवा अरबी समुद्र.
C. Arabi Sea.
ठीक आहे. आणि अशा या आपल्या प्याऱ्याशा भारताला, प्रिय प्रिय भारताला एकूण सेवन कंट्रीची बॉर्डरी लागलेली आहे, बॉर्डर लागलेली आहे. म्हणजे सात जे देश आहेत ते आपल्या भारताला टच करून आहे, त्यांची जमीन आपल्या भारताला, जसं आता तुम्ही जमीन बघितलं असाल है ना, किंवा शेतीमध्ये तुम्ही गेला असाल तर आता इथं एकाचं शेत असतं आणि बरं का इथं एकाचं शेत आहे समजा, आणि इथं एकाचं शेत असतं, या इथं एक शेत, या दोघांच्या मध्ये असं असतं की नाही काही धुरा वगैरे त्यांचं म्हणतो तुम्ही, किंवा तिचा जमीन असते या दोघांच्या मध्ये असते, अरे असते की नाही, हे अशी असते. ठीक आहे. तर ही ही अशी आपल्या इंडियाला एकूण सेवन कंट्रीची सीमा लागलेली आहे, बॉर्डर लागलेली आहे. ते कोणकोणते सेवन कंट्री आहेत बघा. सर्वात जास्त जर सीमा किंवा बॉर्डर कुठल्या कंट्रीची लागली आपल्या इंडियाला तर बांगलादेश. कोणत्या कंट्रीची? बांगलादेशची. हे बांगलादेश, ठीक आहे. अरे बांगलादेश, हे बांगलादेश इथे, ठीक आहे. हा बांगलादेश, या बांगलादेशची सीमा सर्वात जास्त लागलेली आहे. त्यानंतर सीमा लागलेली आहे किंवा त्यानंतर जर कुठल्या कंट्रीचं जास्त एरिया आपल्या भारताला टच केलेला आहे तर तो आहे चायना. कोणता आहे? चायना किंवा चीन. त्यानंतर आहे पोरांनो आपला, आपण काही लोक म्हणतात दुश्मन, पण आपल्यामधूनच तयार झालेला जो देश आहे तो आहे पाकिस्तान. आपलाच होता तो आधी, त्यांनी त्यांना त्यांचं त्यांना राहावं वाटलं, मग ते त्यांचे त्यांना राहू लागले. असा हा पाकिस्तान. या पाकिस्तानची सीमा तीन नंबरला लागली आहे.
आणि आपला अजून एक दोस्त होता ना, बांगलादेश काढून टाकलं त्याला.
त्यानंतर हां हां
बांगलादेश पण आपलाच दोस्त होता ना.
आपला दोष नाही तो, आपला आपण आपला भाऊच आहे तो. हां, आपली भारताची आपली जी आई आहे त्याच्यापासून तयार झाली तर बांगलादेश, पाकिस्तान वगैरे. ठीक आहे. त्यानंतर आहे नेपाळ, नेपाळची सी सीमा लागलेली आहे. त्यानंतर आहे पोरांनो इथं तुम्हाला दिसत असेल म्यानमार. दिसतोय का म्यानमार? काही जणाला दिसत असेल, काही जणाला नसेल, लक्ष असेल तर दिसत असेल. हे म्यानमार, नाही तर काही जण बघत असेल कुठे आहे म्यानमार, हे बघ, इथे आहे म्यानमार, <clears throat> इथे. हां, तुम्ही लगेच जाऊन पण आले म्यानमारला. ठीक आहे. तर म्यानमार. त्यानंतर आहे पोरांनो भूतान. हा भूतान देश आहे ना पोरांनो, भूत, तुम्हाला वाटतं भूत, अरे भूत नाही, भूतान. हे भूतान जो देश आहे ना हा एकदम हॅप्पी हॅप्पी कंट्री आहे. त्या देशामध्ये कोणासोबत भांडणं होत नाहीत, एकदम शांतप्रिय असणारा हा देश आहे. ठीक आहे. या भूतानमध्ये हा अतिशय जगामध्ये आशिया खंडामध्ये सर्वात जास्त आनंदी, हॅप्पी हॅपीएस्ट कंट्री कोणता असेल तर तो आहे भूतान.
ठीक आहे. आणि सर्वात शेवटची जी आहे सीमा, तर ती किंवा बॉर्डर जी आहे ती अफगाणिस्तानची. बघा, हे अफगाणिस्तानची एकदम छोटीशी इथं लागली आहे. मग तुम्हाला वाटेल इथं ताजिकिस्तान एक शहर आहे किंवा एक देश आहे, त्याची सीमा आपल्याला काही लागत नाही किंवा त्याची बॉर्डर लागत नाही. ठीक आहे. असे किती झाले? सेवन झाले. कोणकोणते? एक नंबर आहे बंग बांगलादेश, दुसरा आहे चीन, तिसरा आहे पाकिस्तान, चौथा आहे नेपाळ, पाचवा आहे म्यानमार, सहावा आहे भूतान आणि सातवा आहे
चीन, पाकिस्तान, म्यानमार, अफगाणिस्तान.
अफगाणिस्तान.
अफगाणिस्तान,
मग तुम्हाला म्हणायचं आहे की भारताच्या शेजारी आहेत लोक बचपन एम बी ए करणारे, बचपन में एम बी ए करने वाले हैं. कौन कौन है वो? बचपन में क्या करते हैं? एम बी ए करते हैं. एम बी ए क्या करते हैं? M B A, M B A की डिग्री लेते हैं ये लोग. बचपन, बी म्हणजे काय? बांगलादेश. च म्हणजे काय? चीन.
चीन,
प म्हणजे काय? पाकिस्तान. न म्हणजे काय?
पाकिस्तान, नेपाळ,
नेपाळ. एम म्हणजे काय? म्यानमार. बी म्हणजे काय?
म्यानमार, भूटान,
भूतान. आणि ए म्हणजे अफगाणिस्तान. बचपन एम बी ए लक्षात राहील की नहीं?
अफगाणिस्तान,
ये अपनी ट्रिक है, उसको याद रखना है. ठीक है. कोई कोई नहीं लिखता है, वो बाद में व्यवस्थित आठवण करून ते लिहायचं आहे. अशा पद्धतीनं हे जो काय आपला इंडियाची जी माहिती होती ना पोरांनो, ती घेतलेली आहे. सर्वात जास्त सीमा किंवा बॉर्डर कोणाला लागलेली आहे? बांगलादेशला. सर्वात कमी बॉर्डर कुठल्या कंट्रीची कुठल्या कंट्रीची लागलेली आहे?
बांगलादेश,
अफगाणिस्तानची. सर्वात कमी कमी बॉर्डर, सर्वात कमी बॉर्डर ये ये म्हणजे अफगाणिस्तानची सर्वात शेवटी आणि बी म्हणजे बांगलादेशची.
अफगाणिस्तान.
बचपन एम बी ए, ब ब बचपन एम बी ए लक्षात तुम्हाला ठेवायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर एक कॉन्टिनंट युनियन टेरिटरी आहे बघा, हे लक्षद्वीप सर्वात स्मॉलेस्ट युनियन टेरिटरी आहे हा लक्षद्वीप. हा लक्षद्वीप कोणत्या सीमध्ये आहे सांगा? अरेबियन सीमध्ये आहे का बे ऑफ बेंगालमध्ये आहे तो? नाही आहे, अरेबियन सीमध्ये आहे लक्षद्वीप. ठीक आहे, तो सर्वात स्मॉलेस्ट युनियन टेरिटरी आहे.